एक तरुण भिक्षू बुद्धांकडे गेला आणि म्हणाला, माझं भगवं वस्त्र अगदी जीर्ण झालं आहे, मला नवं मिळू शकेल का? बुद्धांनी कोठाळ्याला सांगून त्याला नवं वस्त्र देवलं, पण ते काही अस्वस्थ होते. 2 दिवसांनी ते त्या भिक्षूच्या खोलीत गेले आणि त्याला विचारलं, नवं वस्त्र ठीक आहे ना? होय गुरुदेव. मग तू जुन्या वस्त्राचं काय केलंस? मी ते आता पलंगपोस म्हणून वापरतो आहे. मग जुना पलंगपोस? तोही जीर्ण झाला होता. मग त्याची अंगपुसणी केली. मग जुनी अंगपुसणी? त्याची पायपुसणी केली गुरुदेव. जुनी पायपुसणी? ती खूपच जीर्ण झाली होती, त्यामुळे त्याच्या धाग्यांच्या मी दिव्यासाठी वाती करून ठेवल्या आहेत. प्रसन्नपणे हसून बुद्ध महाराज समाधानाने खोली बाहेर पडले. तर मित्रांनो, पुनर्वापर आणि पूर्ण वापर ह्याविषयी सांगणारे हे महत्त्वाचे बुद्धांचे विचार आपण मांडत आहोत. असंच आपल्या शरीराचं सुद्धा आहे. त्याचा वापर व्यवस्थित व्हावा, त्याची नीट निगा व्हावी, ह्यासाठी किमान दररोज किंवा आठवड्यातून 1-2 वेळा 5 ते 10 मिनटे अशाच हिरव्या गवतावरून चाललात तर निश्चितपणे आपल्या शरीराला त्याचा फायदा होईल.